आता सविस्तर बातम्या. Chandrapur शहरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जाहीर सभा सुरू असतानाच भाजप बंडखोर उमेदवार राकेश बोमनवार याने मंचावर थेट धडक दिली. यावेळी बंडखोर उमेदवाराने भाजप नेते बावनकुळे यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र आमदार किशोर जोरगेवार यांनी बंडखोराला मंचाच्या खाली उतरविले. बंडखोर उमेदवार मंचाच्या खाली उतरल्यानंतर भाजप कार्यकर्ते त्याला सभास्थळापासून दूरवर घेऊन गेले. दरम्यान या प्रकारामुळे सारेच अवाक झाले. भाजपच्या बंडखोर उमेदवाराने सर्वांसमक्ष मंचावर धडक दिल्याने सारेच चकित होऊन हा प्रकार बघत राहिले. तसेच भाजप कार्यकर्ता मनोज पोतराजे यांनी त्यांच्या समर्थकांसह बावनकुळे यांच्या प्रचार सभेत घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पोतराजे याला अडवून प्रचार सभेतून हुसकावून लावले.
झाली, पण आता काय करायचं आहे? 15 तारखेचं मतदान झाल्यानंतर या ठिकाणी रामा आमच्या भोई समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती झाली पाहिजे. याकरता कपाटावर बसल लाडक्या वरीचे पैसे ठेव तिच्यामध्ये पुढे पुढे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून
ज्या रस्त्याने.